नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. कार्तिकी वारीसाठी ताकारी ते पंढरपूर बाळूमामाची पालखी घेऊन निघालेल्या भाविकांची CBS News मराठीने घेतली मुलाखत. दोन नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कार्तिकी एकादशी अखंड महाराष्ट्राचे दैवत असणारे पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक पायी दिंडी घेऊन पंढरपूरकडे रवाना होतात. तसेच आज आटपाडी नगरीमध्ये ताकारी ते पंढरपूर बाळूमामाची पालखी घेऊन पायी दिंडी निघाले होते. यावेळी संपूर्ण दिंडीचे हातेकर कुटुंबाच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागतही करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी पांडुरंग हातेकर यांच्याशी बोलताना वारकरी काय म्हणाले पाहूयात.
नमस्कार, मी पांडुरंग हातेकर. आपण पाहत आहात C B S News Marathi. आज अ, आपण पाहायला गेलं तर कार्तिक वारी तोंडावर आलेली आहे आणि त्यासाठी अ, महाराष्ट्रातून अनेक भक्त पायी दिंडी सोहळा अशा माध्यमातून निघालेले. त्याच त्याचप्रमाणे आज आपल्या स- सोबत आहेत अ, ताकारी ते पंढरपूर बाळूमामाची पालखी. ही पालखी घेऊन दिंडी पायीवारी करत अ, पंढरपूरला निघालेले आहे. त्यांच्याशी थोडीशी आपण चर्चा करत आहोत. म्हणजे ह्या दिंडीच्या माध्यमातून ते पायी चालत जातात काय, अशा थोडक्यात चर्चा करूया. नमस्ते. पुढे जवळ जवळ.
हे
तर अ, तुम्ही आता किती वर्ष झालं पायी दिंडी सोहळा अ, जाताय आणि ह्यातून म्हणजे लोकांना म्हणजे काय सांगू शकताय थोडक्यात?
हे आता आमचं तिसरं वर्ष आहे पाहिजे. म्हणजे आता पहिलं आम्ही जात होतो लोकाच्या म्हणजे पा पालखीतनं दिंडीतनं. आता आम्हाला देवानं असा अनुभव आलेला आहे की या बाळूमामानं की भरपूर लोकांना प्रचिती आल्या. आज आमच्या दिंडीत दीडशे ते पावणे दोनशे लोक आहेत. आणि ज्या वेळेला आम्ही त्या दिंडीतनं जात होतो आष्ट्याच्या, की त्यात पहिल्यापासून साठ ते सत्तर लोक होती. आणि आज आमची प तिसरं वर्ष आहे तर शंभर दीडशे लोक बाळूमामाने या दिंडीत गेले ते. आणि कितीतरी लोकांना अशी प्रचिती आल्या की कॅन्सरसारखा रोग त्या बाळूमामानं बरा केला. त्यात कुणाला काय अंधश्रद्धा नाही, कुणाला काय सांगितलं जात नाही, फक्त आणि फक्त देवावर एक विश्वास, श्रद्धा आणि हे बाळूमामाचा भंडारा. आणि आमच्या गरिबाचा देव म्हटलं तरी हे बाळूमामा आहे. तो न्यायचं बी काम करतोय, आणायचं बी काम करतोय, कुणाला सुद्धा उपाशी ठेवत नाही. आणि सगळ्यांना आता गोरगरिबांना आमच्या सगळ्यांच्या मुखात सदैव या बाळूमामाचंच नाव आहे. आणि या बाळूमामानं भरपूर अशी लोकांना प्रचिती दिलेली आहे. आणि कोणीही आता एक माणूस असा म्हणणार नाही की बाबा मला हे बाळूमामाला आलून बाळूमामाला पावलेलं नाही, असं तुम्हाला गावणार बी नाही. एवढंच मी मला सांगायचं.
तर या आटपाडी नगरीत तुमचं स्वागत झालं, तुम्हाला कसं वाटलं? आटपाडी नगरीमध्ये तुम्ही आला, तुमचं स्वागत झालं, त्याबद्दल कसं वाटलं तुम्हाला?
इथली लोक तर अति चांगली आहे ती. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या ह्याच्यात आम्हाला विठ्ठल दिसला. यांनी भरपूर अशी सेवा केली आहे बाळूमामांच्या या सेवकऱ्यांची. त्यांच्यापासून त्यांच्यासाठी मी मनापासून आभार मानतो.
तुमच्या इथून पुढच्या प्रवासाला आमच्या सी बी एस न्यूज चॅनलच्या तर्फे भरभरून शुभेच्छा. मला बाळूमामाच्या नावानं
आणि
C B S news Marathi, Atpadi. धन्यवाद.